विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बहुचर्चित असणारी वन विभागामार्फत प्रथमच घेतली जाणारी वनसेवक या पदभरतीविषयी. वनसेवक म्हणजेच वनमजूर याविषयी मी काल एक व्हिडिओ टाकला होता, पण बऱ्याच विद्यार्थ्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न होते, तर सर्व प्रश्नांचं उत्तर घेऊन आज मी तुमच्यासमोर हजर आहो. आता वनसेवक म्हणजेच वनमजूर. वनमजूर हे रोजंदारीप्रमाणे बीटगार्ड सोबत राहत असत. आता शासनाने वनमजूर यांनाच वनसेवक हे नाव देऊन परमानंट भरती गट ड संवर्गातून घेण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी प्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की दुनिया ही आशेवर टिकलेली आहे, त्यामुळे कुणीही आशा सोडू नका. भरती आज होईल, उद्या होईल, होणार की नाही होणार, बऱ्याच मुलांचे अशा प्रकारचे प्रश्न आहे, पण तुम्ही आशा सोडायची नाही. भरती ही शंभर टक्के होणारच, यात काही शंका नाही, असं वन विभागाने एक परिपत्रक सुद्धा काढलेलं आहे. त्यात वनसेवक या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असेल, वयोमर्यादा काय असेल, भरती कशा प्रकारे घेतली जाणार आहे याविषयी सविस्तर माहिती आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून थोडक्यात शब्दात सविस्तर माहिती समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नोकरीविषयी सविस्तर आणि संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bhausaheb Ghode, तुमचा एनर्जी बूस्टर आणि फक्त आपलीच न्यूज एकदम फास्टर. स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत सर्वांच्या मनातली भरती, ती म्हणजे वनसेवक पदभरतीविषयी. त्याची पात्रता कशी असणार आहे आणि कशा प्रकारे वनसेवकांना काम करावं लागेल. चला तर मग सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र वन विभाग वनसेवक या पदासाठी बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची बंपर भरती घेणार आहे. तर वनमजूर हे वन विभागातील महत्त्वाचा घटक आहे, परंतु काळानुसार निवृत्त झाल्याने वनमजुराची संख्या आता कमी झाली असून राज्यात बारा हजार नऊशे एक्क्याण्णव एवढे वनसेवक भरती करून घेणार आहे. तर या संदर्भात वन विभागाचे पत्रक समोर आले आहे. जंगलात बीट गार्ड सोबत फिरणारे वनमजूर हा वन विभागाचा महत्त्वाचा घटक आहे, पण वनमजूर आता निवृत्त झाल्याने वन विभागात वनमजुरांची संख्या कमी झाली आहे. तात्पुरत्या स्वरूपात कामावर घेतलेल्या वनमजुरांच्या मदतीने आता काम पाहण्यात येत आहे. त्यामुळे वन विभागात आता परमानंट बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनसेवकांची पदे भरण्यात येणार आहे. त्यामुळे आता वन विभागात बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनसेवक पदांची भरती करण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आला आहे. तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे वन विभागाने शासनाकडे परिपत्रक पाठवलं आहे की आपल्याला एवढ्या लोकांची गरज आहे आणि बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनसेवक म्हणजे जेमतेम तेरा हजार वनसेवकांची पदे यावर्षी दोन हजार पंचवीसला कुठल्याही हालतीत भरती होणार आहे. तर भरती प्रक्रिया कशी असणार आहे, भरतीचा प्रकार कसा असणार आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, भरती प्रकार सदर संवर्ग हा शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यात येणार आहे. सदर पदाचे नाव वनसेवक असे राहील. शैक्षणिक पात्रता याकडे सर्व महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचं लक्ष लागलेलं आहे शैक्षणिक पात्रतेकडे. तर शैक्षणिक पात्रता अशी ठेवली आहे की सदर पदावर नियुक्तीकरिता किमान दहावी पास आणि जास्तीत जास्त म्हणजे कमाल शैक्षणिक अर्हता बारावीच पास असणार आहे. त्यामुळे बा ग्रॅज्युएशन त्यामुळे ग्रॅज्युएशन केलेल्या विद्यार्थ्यांना यात अर्ज करता येणार नाही. आणि जे मुलं अर्ज करतील त्या मुलांकडून एक हमीपत्रसुद्धा लिहून घेणार आहे. बारावीच्या वर शिक्षण तुमचं नसलं पाहिजे. यामध्ये स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात येईल. वन विभागाचं जे डिव्हिजन असते त्या डिव्हिजनमध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला नियुक्ती तिथे देण्यात येईल. त्या भागातला जर रहिवासी असेल तर तुमचा तिथं फायदा होऊ शकते. सदर पद हे गट ड मधील राहील व त्याचा सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अशी राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, वेतन श्रेणी एकदम जबरदस्त आहे आणि या वनसेवकांमधूनच पंचवीस टक्के लोकांना वनरक्षक अशी पदोन्नती देण्यात येईल. आता वनरक्षकाचं काम काय असणार आहे याविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. यामध्ये नियत क्षेत्रामध्ये गस्त करून वनाचे संरक्षण करणे, संवर्धन करणे, वन वनजीवाचे रक्षण करणे, वनगुन्हा नोंदवणे यासाठी सहाय्य करणे, नियमाप्रमाणे वनक्षेत्रात सीमांची देखभाल करणे, वन वनव्यापासून संरक्षण करणे, रोपवनाची कामे इत्यादी कामे. नियत क्षेत्र वनसेवक प्रत्येक नियत क्षेत्रासाठी वनरक्षकात सहाय्यक म्हणून काम. यामध्ये नियत क्षेत्रात गस्त करून वनाचे संरक्षण व वनाचे स संवर्धन करणे, वनजीवांचे संरक्षण करणे, वनगुन्हा नोंदवण्यासाठी सहाय्य करणे, नियमांप्रमाणे वनक्षेत्राच्या सीमांची देखभाल करणे, वन वनव्यापासून संरक्षण करणे, वनोपजांचे संरक्षण करणे, रोपवनाचे कामे इत्यादींसंदर्भात कामे, वनजीव संघर्षाच्या घटना हाताळण्यासाठी सहाय्य करणे व त्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सहाय्य करणे, शासनाच्या विविध योजनांतर्गत येणारी कामे या सर्व कामात वनरक्षकात सहाय्य करणे. याशिवाय वनसेवकास वरिष्ठांनी वेळोवेळी नेमून दिलेली कामे करणे. तर मित्रांनो, असे बरीच कामे तुम्हाला करावी लागणार आहे. प्रचलित नियमांप्रमाणे वनक्षेत्राच्या सीमांची देखभाल करणे, वनवनव्यापासून संरक्षण करणे, वनपरिक्षेत्र कार्यालयीन मदतीस वनपरिक्षेत्र कार्यालयात शासनाच्या विविध योजना व संरक्षण संवर्धनाशी निगडीत विविध कार्यालयीन कामे पार पा पार पाडण्यासाठी सहाय्यक म्हणून कामे करणे. याशिवाय वनक्षेत्र अधिकाऱ्यांसोबत गस्त करणे, एवढे कामं वनसेवकास करावे लागणार आहे म्हणून काम करणे, तसेच वनसेवकास वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी वेळोवेळी नेमून दिलेली कामे करणे. तपासणी नाका मदतनीस तपासणी नाक्यावर सुद्धा सहाय्य तुम्हाला करावं लागणार आहे. एकीकृत रोपवाटिका, रोपवाटिका मजूर म्हणून काम करणे, यामध्ये रोपवाटिकेचे संपूर्ण देखरेख करणे, साफसफाई करणे, पाणी देणे, बियाणे गोळा करणे, रोपवाटिकेच्या कुंपणाची किरकोळ दुरुस्तीची कामे करणे इत्यादी कामांचा समावेश राहील. याशिवाय वरिष्ठांनी रोपवाटिकेसंदर्भात वेळोवेळी नेमून दिलेली कामेसुद्धा तुम्हाला करावी लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वनसेवक म्हणजेच वनमजूर, तुम्हाला वनातली सर्व कामं करावी लागणार आहे. तर ही होती आजची वनसेवक या पदभरतीविषयीची संपूर्ण माहिती. ज्या मुलांना अजून काही प्रश्न असतील त्यांनी मी काल टाकलेला व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, ते तुम्ही आवश्यक पहा. आणि असेच नोकरीविषयक महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. आणि शेवटी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की पॉझिटिव्ह राहा, भरती शंभर टक्के होईल.